मी अभिजित करंडे, Mumbai Takमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये चौथ्या फेजचं इलेक्शन येत्या सोमवारी होणार आहे आणि त्याआधी प्रचार जो आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. जसा उन्हाचा पारा चढला तसा प्रचाराचा पारा चढला आणि त्यातली एक सर्वात महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची जागा जी आहे ती आहे नगर दक्षिणची. आणि अर्थात नगर दक्षिणमधून डॉक्टर सुजय विखे यांना आव्हान देण्यासाठी स्वतः राष्ट्रवादीकडून nilesh lanke मैदानात आहेत. nilesh lankeंना महाराष्ट्रामध्ये राजकारणातलं हवामान तज्ज्ञ म्हटलं जातं, कारण त्यांना वारं कुठल्या दिशेने जातंय हे सर्वात जास्त लवकर समजतं. तुम्हाला यावेळेला पण वाऱ्याची दिशा जरा सर्वात जास्त लवकर समजली असं वाटतंय?
या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मी अनेक निवडणुका पाहिल्या, पण ही निवडणूक मला एक आगळी वेगळी निवडणूक वाटली. ती यासाठी आगळी वेगळी वाटली का प्रत्येक वेळेस उमेदवार म्हणून आपण एखाद्या मतदाराकडे गेल्यानंतर मतदाराकडून जो पाहिजे त्या अपेक्षित रिस्पॉन्स दिसत नाही. एखाद्या गावात आपण एखाद्या सभेला वेळ दिल्यानंतर जर या थोडाफार उशीर झाला तर लोक थांबत नाही. पण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मी ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावात लोकांचा इतका मला उत्स्फूर्त सहभाग दिसला तर रात्री आम्ही चार चार पाच पाच तास उशिरा गेलो, रात्री दोन दोन तीन तीन चार चार वाजता काही गावांनी गेलो तरी हजारोंच्या संख्येने माझं स्वागत केलं. याचा अर्थ असा की ही निवडणूक लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी निवडणूक हातात घेतली आणि या निवडणुकीचा एक ट्रेंड झालाय, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
मला हे विचारत होतो मी यासाठी म्हटलं की तुम्हाला मी काय मी मुंबईत भेटल्यानंतर पण तुम्हाला हवामान तज्ज्ञ यासाठी म्हणतो, कारण तुम्हाला राजकारणातलं वारं कुठल्या दिशेने फिरतंय हे लवकर कळत होतं. निवडणूक लढायची हे तुम्ही कधी ठरवलं?
नाही, कुठली गोष्ट राजकारणातली कुठली गोष्ट ठरून होत नसती, हे वेळेनुसार काही वातावरण निर्मिती होत असते. शेवट कुठल्या निवडणुकीत जर तुम्ही एखाद्या समाजाला उमेदवार जर लादला ना आणि तो जर उमेदवार मान्य नसला ना तर नंतर काय होतं आपल्याला माहिती आहे. समाजाची भावना काय, लोक जनभावना काय, ही जनभावनेनुसारच आपण जनतेचा कौल समजून आपण निर्णय घेणं अपेक्षित असतं.
ही निवडणूक तुम्ही अजितदादांसोबत होतात, तिकडून लढायची संधी मिळाली नाही म्हणून तुम्ही तुतारी हाती हातात घेतली असा आरोप दादांनी केला. दादा असं म्हणाले की लंके काळे की गोरे हे सुद्धा साहेबांना माहित नव्हतं, मीच त्यांना आणलं, मी त्यांना इतका निधी दिला, इतका निधी दिला, इतका निधी दिला, तरी सुद्धा ते मला सोडून गेले.
नाही, सोडून जायचा काही संबंध नाही, राजकारण असतं. हे आता लोकसभेची निवडणूक महत्त्वाची, त्यामुळं दादा माझ्याबाबत काय बोलले या गोष्टीला मी काउंटर उत्तर देणं मला तरी आजच्या घडीला योग्य वाटत नाही, कारण दादा पण माझ्या ठिकाणी दादांचं माझ्या हृदयात सुद्धा एक वेगळं स्थान आहे, त्यामुळे या गोष्टीवर मी काहीच बोलणार नाही.
पण तुम्हाला असं वाटतं की ही निवडणूक लढताना तुमच्या समोर जे आव्हान आहे ते आव्हान मोठं आहे? बघा, या निवडणुकीमध्ये एक वेळ डॉक्टर सुजय विखे पाटील संसदेत पोहोचलेले, त्यांचे वडील रेव्हेन्यू मिनिस्टर आहेत, इथे देवेंद्र फडणवीस येऊन सभा घेत आहेत, तुमच्या विरोधात अजितदादा येऊन सभा घेत आहेत, पंतप्रधानांनी सभा घेतली. या सगळ्या मोठ्या चॅलेंजच्या विरोधात तुम्हाला लढायचंय. तुम्हाला असं वाटलं नाही की आपण आता ज्या ठिकाणी आहोत ते पाहता आणि समोरची जी शक्ती आहे ती आपल्या महाशक्ती ज्याला नाव दिलंय शिंदे साहेबांनी, ते महाशक्ती विरोधात तुम्ही लढताना तुम्हाला काय वाटतं?
कसं असतं, या जनतेच्या रेट्या पुढे आहे ना शक्ती बिक्ती काही नसते, काय हे काही नसतं, जनभावना महत्वाची असते. आणि आपण जे म्हणतो ना या निवडणुकीला आपण कसं पाहतो, मी कुठली पण निवडणुकीला एक खेळ म्हणून पाहतो आणि कुठलीच निवडणूक लय अवघड पण नसते आणि लय सोपी पण नसते. हा शेवट हा सर्वसामान्य लोकांच्या हृदयावर किती राज्य करू शकता हा प्रश्न महत्वाचा आहे. आणि मी तर इतका भाग्यवान आहे ना, मी इतका भाग्यवान मला सम समजतो. मला या निवडणुकीची एवढं गांभीर्य नव्हतं, गांभीर्य म्हणजे मी एवढी निवडणूक सिरियस नव्हती घेतली. तशी वास्तविक पाहता मी कुठलीच निवडणूक सिरियस घेत नाही, मी आपल्या रुटीनप्रमाणे निवडणूक लढवित असतो. तुम्ही पण पाहिलं असेल उमेदवार कसा स्ट्रेसमध्ये असतो, मी एकदम रिलॅक्स आहे का नाही. पण मला ह्या निवडणुकीचं गांभीर्य कधी लक्षात आलं, एक दोन दिवसापूर्वी या नगर शहरामध्ये देशाचे पंतप्रधान साहेबांनी सभा झाली इथं, आणि मला काही पत्रकारांनी प्रश्न विचारला, तुमच्यासारखे मीडियावाल्यांनी प्रश्न विचारला, तुमच्या विरोधात देशाचे पंतप्रधान या ठिकाणी प्रचाराला येणार आहे. मग मला महत्व कळालं, मला अरे काय भानगड, अरे आपली तर ताकद लईच मोठी झाली म्हणलं. आपल्या विरोधात ज्या पंतप्रधानाला आपण टीव्हीवर बघत होतो आणि ऐकत होतो, मोदी मोदी मी ऐकतोय दोन हजार चौदा पासून ऐकतोय, मोदी म्हणले होते काला धन लावूंगा, दोन हजार का दोन कोटी लोकांना नोकऱ्या देऊ, अजून गॅसचे भाव कमी करू, शेतीमालाला चांगलं बाजार देऊ, प्रत्येकाच्या अकाउंटला पंधरा लाख रुपये टाकू, हे मी त्यांचा इतिहास ऐकून होतो. पण आपण काय असं एवढं बघितलं नाही ना, पण त्यांना माझ्या प्रचारात यायची वेळ आली ना. याचा अर्थ ही ताकद निलेश लंकेंची नाही, ही सर्वसामान्य लोकांची ताकद आहे. म्हणून आज देशाच्या पंतप्रधानाला आपल्या विरोधात प्रचाराला यावं लागलं. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अजून काही मंत्री, सगळे मंत्री येऊन गेले इथं. म्हणजे बघा ना राव, काय समाजात एका गरीब शेतकऱ्याच्या पोराच्या विरोधात किती धंदा आणखी लोक प्रचाराला येतात, ज्यांनी शंभर शंभर वर्ष ज्यांची परंपरा आहे राजकारणातली. आणि माझ्या विरोधातला उमेदवार सुद्धा लोक म्हणतात त्यांचा काहीतरी सहकारी साखर कारखाना होता पहिला आशिया खंडातला, त्यांचे काहीतरी आजोबा मंत्री होते, बाप पण त्यांचा पालकमंत्री आहे, ते पण खासदार आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांच्या मातोश्री होत्या, ते उमेदवार पण लय मोठे असे लोक सांगतात, पण मला आता काय जाणवत नाही. पण आम्ही मनाने मोठे आहेत, आमच्याकडे नाही पैसे पाणी नाही काही, पण माझ्या बरोबरचे माणसं सगळे मनाने मोठे, त्याच्यामुळे आम्ही लढाई आम्हीच जिंकणार आहे.
ते म्हणतात की nilesh lanke खासदार झाले तर त्यांचे प्रश्नच मांडू शकणार नाहीत तिकडे संसदेत, तर काय इंग्रजीवरनं बरंच रामायण घडलं इकडे त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या. हा,
साहेब तुम्हाला एक सांगू का साहेब, त्यांची ओळख बघा तुम्ही, त्यांची ओळख काय, कशी ओळख आहे. त्यांचे वडील मंत्री होते, त्यांच्या आजोबा खासदार होते, त्यांच्या पंजोबाचा पहिला सहकारी साखर कारखाना होती, ही परंपरेत ती ओळख आहे. त्यांच्याकडे आज पंचवीस हजार लोक कामाला आहे, त्यांच्या शिक्षण संस्था आहे, मोठमोठे हॉस्पिटल आहे, हे सगळे. माझी ओळख कशी निर्माण झाली? माझे वडील एक प्राथमिक शिक्षक, बरोबर आहे ना. मी दोन हजार दहा ते अकराला माझ्या एका छोट्या गावात, हंगा गावात सरपंच होतो. मी त्या पदाला न्याय दिला, त्या पदाला न्याय दिल्यामुळं मला गावाने संधी दिली, पंचायत समितीला पाठवलं. पंचायत समितीला ज्यावेळेस मी काम केलं अडीच वर्षे, माझ्या कामाचा झपाटा पाहून मला पक्षी नेतृत्वाने मला उपसभापतीची संधी दिली. मी उपसभापती झाल्यानंतर मी जे काम केलं, तालुक्यामध्ये काम केलं, त्या कामाचा त्या काम केल्यामुळं मला जनतेने मला जिल्हा परिषदमध्ये पाठवलं. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा मी इतकं चांगलं काम केलं, मी प्रत्येक पदाला न्याय दिला. त्यामुळं मी झेडपीतून मला नंतर विधानसभेत लढलो, मी आमदार झालो. म्हणजे माझी ओळख कशामुळे निर्माण झाली, कशामुळे झाली? मी असं सांगू शकत नाही ना माझा बाप आमदार होता, सांगू शकतो माझा बाप खासदार होता, माझा बाप मोठा शिक्षण सम्राट होता, नाही ओळख सांगू शकत साहेब. माझा वडील प्राथमिक शिक्षक होते ना. मी ओळख निर्माण कशी केली माझी? कामाच्या माध्यमातून ओळख निर्माण केली. मी आमदार झाल्यानंतर मी माझ्या मतदारसंघात जो निधी खेचून आणला तो मी त्याचा लेखाजोखा घेऊन समोर बसू शकतो. समोरच्या उमेदवाराने समोर बसायचं, खोट्या दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करायचं नाही. स्वतः पत्र देऊन काम मंजूर करून आणले ना, ते त्यांनी लेखाजोखा घेऊन बघायचं, मी या या कामाला हे माझं पत्र आणि मी इतक्या वेळा पाठपुरावा केला आणि ही माझं मंजुरीचं पत्र. तसं मी ज्यावेळेस बसन ना, तोंडी नाही बसणार, खोटारड्यासारखं नाही आपलं, आपण लबाड पुढारी नाही. मी कागदाची फाईल घेऊन बसन, या कामाच्या संदर्भात मी सन्माननीय मंत्री महोदयांना ह्या तारखेला पत्र दिलं, त्यानंतर मी सचिवाला ह्या ह्या तारखेला भेटलो, त्या कामाला प्रशासकीय मान्यता या दिवशी मिळाली, त्याचं त्याचं काम या दिवशी सुरू झालं. हे असा सगळा कामाचा लेखाजोखा घेऊन बसतो, म्हणजे मी काम करणारा माणूस आहे म्हणून माझी ओळख.
आता आता एक जो मुद्दा आहे की ते म्हणतात की नगरमध्ये जर नवीन उमेदवार निवडून आले तर दहशत निर्माण होईल, गुंडागर्दी होईल.
हे किती वाक्य त्यांचं बालिशपणाचं आहे सांगा ना. गुंडागिर्दी कोण करतं? मी ज्यावेळेस लोकसभेचा फॉर्म भरला, त्यावेळेस माझा फॉर्म मला डिक्लेअर करावा लागला ना, त्यावेळेस माझ्यावर किती गुन्हे दाखल निघले? एक गुन्हा दाखल निघाला. तो कशाचा होता? कांद्याचे भाव ढासळले म्हणून मी आंदोलन केलं, म्हणून माझ्या गुन्हा दाखल झाला. माझ्या तीनशे दोन आहे का? माझ्या कुठला वेगळे गुन्हे आहे का? कुठले गुन्हे दाखल आहे का? यांच्या म्हणण्याला काय महत्व? आज यांच्या बरोबरचे सगळे लोक बघा, गुन्हेगार पार्श्वभूमीचे लोक यांच्या बरोबर आहे. यांच्या प्रचारात साहेब, प्रचारात सराईत गुंड, मी वेळ आल्यानंतर नावं सुद्धा सांगू शकतो, सराईत गुंड उत्तरेतून आमच्या दक्षिण मतदारसंघामध्ये बोलावले. काय ज्यांच्यावर चार चार पाच पाच तीनशे दोनचे गुन्हे दाखल आहेत, अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आज तडीपार करणं अपेक्षित होतं. त्यांना हद्दपार करायला पाहिजे, पण पोलीस बळाचा वापर करून त्यांना पोलीस संरक्षण देऊन, अभय देऊन ते लोक माझ्या प्रचारात आहे.
खूप गंभीर आरोप करताय, गुंड आहेत प्रचारात सुजय विखेंचे.
मी नावानिशी सांगून वेळ आल्यानंतर, पण आम्हाला आमची पात्रता सोडून प्रचार नाही करायचा. मी एक संयमी, संयमाच्या पद्धतीने राजकारण करणारा माणूस आहे. मी चुकीच्या दिशेने घेऊन जाणारा माणूस नाही. पण ते जर ज्या मुद्द्यावर आरोप करीत असेल त्या मुद्द्यावर माझ्याकडे किती फोटो दाखवून मी प्रचार करीत असताना, फोटो त्यांच्या निवडणुकीत आज माझ्या मतदारसंघात प्रचारात असणारे कार्यकर्ते किती गंभीर स्वरूपाचे गुन्हे असणारे कार्यकर्ते आज त्या ठिकाणी त्यांचा प्रचार करतात. हे मग गुंड कोण आहे? आमच्या राहत्यातील आमच्या काही समाजसेवक, समाजाचं काम करणाऱ्या काही आमच्या तरुणांनी त्यांच्या विरोधात प्रश्न विचारला म्हणून आमच्या श्रीकांत मापारी सारख्या आमच्या एका सहकार्याला मारहाण केली, त्याचे हातपाय मोडले. दादासाहेब पवार नावाच्या एक सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मारहाण केली, त्याचे हातपाय मोडले. अशा कित्येक घटना आहे. खोटे गुन्हे दाखल केले, तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल केले, वेगवेगळे तीनशे सातचे गुन्हे, खोटे गुन्हे तर इतके सर्रास गुन्हे दाखल केले. मग ही गुंडगिरी कोणाची? तसं आमच्या बाबत एक उदाहरण सांगायचं, आम्ही कोणा खोटा गुन्हा दाखल करायला लावला का? पोलीस बळाचा आम्ही सुद्धा अडीच वर्ष आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही काम केलं. आम्ही कधी चुकीचा वापर केला नाही, आम्ही कधी कोणाची गुंडगिरी केली नाही.
दुसरा मुद्दा जो आहे की आता हे सगळे लोकल मुद्दे आहेत, पण नॅशनल मुद्दे पण इलेक्शनमध्ये आहेत. या पंतप्रधानांनी हिंदुत्वाचा मुद्दा काढला, ते म्हणाले की आम्ही राम मंदिर बांधून पूर्ण केलं, कलम तीनशे सत्तर हटवलं, ट्रिपल तलाकचा मुद्दा आम्ही पूर्ण केला आणि येत्या तिसऱ्या वेळेला जर सत्ता मिळाली तर आम्ही समान नागरिक कायदा लागू करू आणि आम्ही लोकांना दिलासा देऊ. आता ते म्हणतात की आम्ही जे जे सांगितलं या देशामध्ये आमच्या जाहीरनाम्यात ते ते आम्ही पूर्ण केलं. तुमचा जाहीरनामा काय आहे? तुम्हाला जर
मी काय सांगितलं होतं, काला धन लावूंगा, आणलं का? नाही आणलं. दोन हजार वर्षाला दोन हजार दोन कोटी दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, लावल्या का? गॅसचे भाव साडेचारशे रुपयाचा गॅस आज साडे अकराशे रुपयाला झाला.
साडे अकराशे रुपयाला झाला. प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटला पंधरा लाख रुपये टाकू, हे कोण म्हणलं होतं? ते म्हणले होते. टाकले का? शेती मालाला हमी भाव देऊ, दिला का? आज काय परिस्थिती? दुधाला हमी भाव देऊ, दिला का? आपल्या महाराष्ट्रातले कित्येक उद्योग गुजरातमध्ये गेले. कुठलं काम केलं? कुठलंच. आज तुम्ही पहा, एखादा अमेरिकेचा माणूस जर आपल्याला भेटला, अमेरिकेचा, रशियाचा माणूस भेटला, इस्रायलचा माणूस भेटला, जपानचा माणूस भेटल्यानंतर त्याच्याबरोबर जर तुम्ही चर्चा केल्यानंतर त्याच्या चर्चेतून आपल्याला असं लक्षात येतो, तो त्या देशातला माणूस डेव्हलपमेंटवर बोलतो, कशा विकासावर बोलतो. आज भारत देश विकासावर बोलण्यापेक्षा आज भारत देश जातीवादावर बोलतो. ही प्रगती का अधोगती? प्रगती का अधोगती? ही अधोगती. यांनी काय केले? आज त्यांच्याकडे कुठला विकासाचा मुद्दा नाही. आज आमच्याकडे पंतप्रधान इथं प्रचाराला आले, त्यांनी डेव्हलपमेंटवर बोलायला पाहिजे होतं, त्यांनी कामाचा लेखाजोखा मांडायला पाहिजे होता. दहा वर्षात मी हे केलं, मी ते केलं, पण त्यांना कुठल्या मुद्द्या बोलावं लागलं येऊन? कुठलाच मुद्दा नव्हता त्यांच्याकडे बोलायला. त्याच्यामुळं या सरकारने दहा वर्षामध्ये काही केलं नाही, फक्त घोषणा केल्या आणि त्या कुठल्याच अंमलात आल्या नाही. म्हणून आज त्या ठिकाणी जनतेचा जे आक्रोश आहे त्याचं कारण हे आहे की यांनी दहा वर्षात काहीच केलं नाही.
आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं एवढं मोठं. आता नगरमधलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, बाह्यवळण रस्ता असेल, पूल असेल, रस्ते असतील, समृद्धी महामार्ग आहे, अटल सेतू आहे, अटल टनल आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी कुणी केल्या? त्यामध्ये आम्हीच केल्या.
सत्तर वर्षे काँग्रेसने सत्ता भोगली. सत्तर वर्षात काँग्रेसने खाजगीकरण नाही केलं, खाजगीकरण नाही केलं. यांनी सरकारने घाट घातलाय खाजगीकरण करायचं. आज हे सांगतात का आज आम्ही अटल सेतू बांधला, आज बाह्यवळण रस्ता केला, आणि सत्तर वर्षात काँग्रेसने काही काम केलंच नाही का? अहो ही साधी टाचणी सुद्धा काँग्रेसने बनवली ना काँग्रेस सरकारच्या काळात. ही जी डेव्हलपमेंट आहे काँग्रेस सरकारच्या काळात झाली ना, भाजप सरकारच्या काळात अधोगती झाली ना. फक्त त्यांना एक सवय, खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं. आज त्यांनी सांगितलं होतं समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करू, केला, मोठाल्या घोषणा केला, तिथं भूमिपूजन केलं, केलं. हा, अरे छत्रपती शिवरायांची महाराष्ट्र भूमी आहे, त्या छत्रपती शिवरायांचा अवमान केला ना तुम्ही.
तुमचे मुद्दे काय आहेत या निवडणुकीतले? तुम्ही कुठले मुद्दे मांडता?
जे मुद्दे सगळ्यात महत्त्वाचे, मी ह्या निवडणुकीला सामोरं जात असतो, विकासाचा मुद्दा माझा सगळ्यात महत्त्वाचा, डेव्हलपमेंट. आणि या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती जर पाहिली, या मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी शाश्वत पाणी देणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, आमच्या बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये माझं टार्गेट हे एक चांगली अद्ययावत एम I D C झाली पाहिजे, ज्या त्या भागातील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आमच्या काही पाणी पुरवठ्याच्या योजना आहे. आमच्या राहुरी तालुक्यातली डिंब राहुरी तालुक्यातली एक पाणी पुरवठ्याची योजना, तुमची शेवगावची पाणी पुरवठ्याची योजना आहे, काही पाथर्डीच्या आहेत, काही श्रीगोंद्याच्या आहेत, काही पारनेरच्या आहेत, काही नगरच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी पाणी शाश्वत पाणी आलं पाहिजे आणि शेती मालाला योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे, योग्य म्हणण्यापेक्षा हमी भाव मिळाला पाहिजे. हा आमचा एक अजेंडा असणार आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी छोट्या छोट्या काही गोष्टी, आज शेतकऱ्यांचा माल मार्केटला जात असताना तोल ला तोल नाका लागतो, तो तोल नाका सुद्धा माफ झाला पाहिजे, ही सुद्धा समस्या आहे. अशा छोट्या मोठी गोष्टी घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे.
विरोधक म्हणतात की जर तुम्ही निवडून गेलात तर तुम्ही राहुल गांधींच्या बाजूला बसणार आहेत आणि राहुल गांधी देशाचं नेतृत्व करू शकत नाहीत, आणि जर सुजय विखे निवडून गेले तर ते मोदींच्या बाजूला बसणार आहेत, मोदी हे खंबीर नेतृत्व आहे देशाचं.
या राज्यामध्ये इंडिया आघाडीचंच सरकार येणार आहे, इंडिया आघाडीचंच सरकार येणार आहे. तुम्ही एक्झिट पोल बघा ना, काय परिस्थिती होती. देशाच्या पंतप्रधानाला महाराष्ट्रात किती सभा घ्यावा लागल्या, एकोणीस का वीस सभा घेतल्या ना. आणि युपीचं एका टप्प्यात निवडणूक लाविता, युपी सगळ्यात जास्त खासदार आहे ना, आणि तुम्ही महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस खासदाराच्या तीन तीन चार चार टप्पे कशासाठी केले? त्यांना प्रचाराला यावा म्हणून केलं ना, त्यांना पराभव मान्य आहे तो.
तुम्ही म्हणताय त्यांना पराभव मान्य आहे, पण ते म्हणतात की तुम्ही अपप्रचार करून त्यांचा पराभव करू इच्छित आहे, संविधानात बदल करण्याचा अपप्रचार तुम्ही करताय. स्वतः बा बाबासाहेब आले तरी ते संविधान बदलू शकत नाही असं पंतप्रधान म्हणतात.
आता म्हणतात ना ते, त्यांचं तर म्हणणे चारशे चारशे पार, चारशे जर आपण क्रॉस केलं तर त्यांना संविधान बदलायचंय. माझ्या दलित चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता जागरूक झालाय. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेला छेद द्यायचा या लोकांना, त्यासाठी त्यांना संख्याबळ पाहिजे, पण त्यांचं हे स्वप्न कधी पूर्ण होणार नाही.
जे काही रिडिस्ट्रीब्युशनचा काँग्रेसचा जाहीरनामा आहे, तुमचा एकत्रित जाहीरनामा आहे महाविकास आघाडीचा, आणि दिल्लीमध्ये रि वेल्थ रिडिस्ट्रीब्युशनचा जाहीरनामा मांडलाय राहुल गांधींनी. ते म्हणाले की इथल्या शिंदेची, इथल्या भोसलेंची संपत्ती काढून तुम्हाला मुस्लिमांना द्यायची आणि हा तुमचा अजेंडा आहे, मंगळसूत्र सुद्धा धोक्यात आहे तुम्ही काँग्रेसची सत्ता आली तर, आणि आपल्याला त्यामुळं जागरूक राहिलं पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. तुम्ही ऐकलं असेल,
आता काय ते देशाचे पंतप्रधान त्यांच्या प्रत्येक गोष्टीला काउंटर करणंच असं काही नसतं. आपल्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती, आपल्या मतदारसंघातल्या लोकांना काय अपेक्षित आहे ते उत्तर मी दिलं, आणि त्यांना काय अपेक्षित आहे ते मी संसदेत जाऊन मांडणार आहे.
पण ते डिव्हिजिव्ह पॉलिटिक्स पण इथं पण होणार ना.
इथं काय नाही होणार, ईदाला माझा मतदार हा सुज्ञ मतदार आहे.
आता अजून एक आहे की तुम्ही बघित असेल गेल्या पाच वर्षात हिंदू आक्रोश मोर्चे निघाले, ते नगरला पण असे हिंदू आक्रोश मोर्चे निघाले होते. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे तो मराठा आरक्षणाचा आहे.
आता ज्या त्या वेळेची परिस्थिती ती निर्माण झालेली होती. आता रात आत्ताच्या निवडणुकीच्या माध्यमातून ह्या गोष्टीला आपण ह्या गोष्टीवर चर्चा करणं कुठल्याच गोष्टीला योग्य नाही. कारण आपण ह्या गोष्टीवर जर आता चर्चा केली तर आपण कुठल्या मार्गाने न्याय देऊ शकत नाही. आता आचारसंहितेच्या चौकटीत आपण बांधलेलो आहे, त्यामुळे परिस्थितीनुसार करू ना आपण काय करायचं ते.
शेवटचे दोन तीन प्रश्न आहेत ते तुमच्याबद्दलच वैयक्तिक. निलेश लंकेंनी राजकारणात यायचं कधी ठरवलं होतं? सरपंच झालं ते ठीक आहे, तुम्ही प्राथमिक शिक्षक, घरी वडील होते, तुमचं सामान्य घर होतं, तुम्हाला पहिल्यापासून राजकारणाची आवड होती, तुम्ही राजकारणात तुमची एंट्री कशी झाली?
राजकारण हे माझं असं एक खेळता खेळता राजकारण झालं. मी गावात असंच कॉलेजला असताना गा गावात ग्रामपंचायतला पॅनल केला, पॅनल केला नंतर मी सरपंच झालो. असंच काही आमच्या तरुणांनी म्हणलं आता आपल्याला पंचायत समिती लढवायची, असं कळत न कळत सगळ्या गोष्टी होती गेल्या. आता लोकसभा लढवायची तर तुम्ही तर मला किती वेळा भेटले, लोकसभा लढवायची असं काहीतरी आपल्या डोक्यात तरी होतं का? तर ते काय राजयोग असतात ना. आणि आपण एक अपराजित योद्धा आहे.
अच्छा, असं काय?
तुम्ही बघा, तुम्हाला चार तारखेला निकाल लागला मला फोन करा.
बरं, मला अजून एक प्रश्न विचारायचा, निवडणुकीत खूप पैसा लागतो म्हणतात आणि जवळपास निवडणूक झाली की नेते सांगत असतात एवढे पैसे खर्च झाले, तेवढे पैसे खर्च. तुम्हाला अट तर खूप कमी असते पैशांची, पन्नास लाखामध्ये तुम्हाला एक कोटीमध्ये इलेक्शन उरकायचे असते.
मी तर बघितलं नाही अजून, बघावं लागेल.
हां, पण तुम्ही ह्या सगळे मॅनेजमेंट जे आहे ते तुम्ही मॅनेजमेंट केलं कसं? इतक्या निवडणुका लढलात,
मला पैसेच नाही लागत, तुम्ही माझ्याबरोबर फिरा. मी प्रत्येक गावात जातो ना, लोक मला पैसे आणून देतात. लहान लहान पोरं शंभर रुपयापासून पैसे आणून देतात. तर लोक मदत करतात बिचारे. लोकांना वाटतं आपल्यातला उमेदवार आहे, गरीब आहे बिचारा, आपण मदत केली पाहिजे. लोक मदत करतात मला, त्याच्यामुळे मला पैसे नाही लागत. उलट निवडणूक आली ना माझा फायदा होतो. फायदा काय होतो, निवडणुकीचा खर्च पण भागतो आणि मला नंतर खर्चायला पण पैसे राहतात.
तुम्हाला नंतर प- खर्चाला पैसे उरतात. मागच्या निवडणुकीत पण उरले होते.
उरले होते मला मागच्या निवडणुकीत पस्तीस लाख रुपये उरले ज्या लोकांनी दिले. पण मी काय केलं त्या निवडणुकीत, ते पस्तीस लाख रुपये उरलेले काय केलं, मी घर खर्चाला नाही लावले, मी कुठं प्लॉट नाही घेतला, मी ते आमच्या अपंग लोकांना काही गाड्या घेऊन दिल्या, काही निराधार लो मुलांना काही मदत केली, काही गोरगरीब लोकांना घरकुलं बांधून घरं बांधून दिले. ते पस्तीस लाख रुपये असे डिवाइड केले.
अच्छा, तर आता शेवटचा प्रश्न, आता जर तीन दिवसावर आले मतदान, तीन दिवस आहेत शेवटचे, कतल की रात ज्याला म्हणतात तसं तुमचा प्रचार चालू आहे, सगळे कार्यकर्ते नेते तुमच्या आजूबाजूला आहेत, तुम्हाला नगरकरांना काय आवाहन करायचं शेवट?
माझा नगरचा मतदार हा एक सुज्ञ मतदार आहे आणि तो निश्चित मला एक खात्री आणि विश्वास आहे माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराची. त्यांना हे निश्चित ठाऊक आहे का आपला भाऊ या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपले प्रश्न मांडण्यासाठी, पोटतिडकीने प्रश्न मांडण्यासाठी संसदेत जाणार आहे, तर आपण त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. ही प्रत्येकाच्या मनात एक भावना निर्माण झाली सर्वसामान्य माणसाच्या.
हे होते nilesh lanke, ज्यांनी सांगितले की सर्वसामान्यांचा कार्यकर्ता नेता म्हणून मी या निवडणुकीमध्ये उतरलो आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. अर्थात विरोधी उमेदवारावरती पण त्यांनी तीक्ष्ण बाण सोडलेले आहे. त्यामुळे चार तारखेचा निकाल काय असणार याचा विश्वास त्यांना आहे, पण नेमकं लोक मतपेटीमध्ये काय भविष्य कुणाचं कैद करतात हे बघणं सुद्धा तितकंच उत्सुकतेचं असणार आहे. कॅमेरामन वैभवसह अभिजित, Mumbai Tak. हो ऐका.
तुम्ही जेवण करा. हे मला हिंदी.